आहे ज्या मार्गावरून आपण जाणारे त्या मार्गावरती महाराष्ट्रातल्या इकडच्या बाजूच्या म्हणजे जो त्या रूट इकर्चे। इकर्चे न, त्या रूटच्या इकडच्या बाजूच्या बाजूच्या आणि इकडच्या चारही बाजूच्या लोकांना त्या रॅलीच्या मधल्या मार्ग आपण जो मार्ग जातोय त्या त्यात सहभागी व्हायचंय आपला मार्ग असा आहे पुन्हा एकदा सांगतो अंतरवालीहून सकाळी नऊ वाजता वीस जानेवारीला आपण मुंबईकडे कूच करतोय सगळे महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांनी यात सहभागी व्हायचंय त्यासाठी आंतरवालीतून वीस जानेवारीला सकाळी नऊ वाजता निघणार शहागड मार्गे गेवराई म्हणजे बीड जिल्ह्यात आपण प्रवेश करतो जालना जिल्ह्यातून पाडळ मार्गे मादळमुळी तांदळा मातोरी खरवंडी मार्गे म्हणजे आपण बीड जिल्ह्याच्या हद्दीतून नगर जिल्ह्याच्या हद्दीत जातोय आपण पाथर्डी तिसगाव करंजी करंजी घाट मार्गे अहमदनगर अहमदनगर मार्गे केडगाव सुपा सोपा मार्गे शिरूर शिरूर मार्गे शिक्रापूर शिक्रापूर रांजणगाव मार्गे वाघोली खराडी बायपास मार्गे सरळ चंदन नगर आपण पुढं पुणे शिवाजीनगरहून मुंबई पुणे हवेला मुंबई पुणे हवेला पण लागतोय लोणावळा मार्गे पनवेल पनवेल मार्गे आपण वाशी चेंबूर मार्गे आझाद मैदानला जातो शिवाजी पार्क आझाद मैदान दादर मुंबई इकडं आपण ही आपली पायी जी मराठा आरक्षणासाठी आपण जातोय तर ही सुरुवात अशी होणार आहे महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना माझी एक विनंती की आपण जो इकडचा भाग येतोय म्हणजे आंतरवालीपासूनचा पूर्वेचा इकडं जेवढे जिल्हे येतात या सगळ्यांना विनंती आपण हवेवरती म्हणजे अंतरवालीकडे यावं जे इकडची बाजू आहे गंगाकडची दक्षिण उत्तरची बाजू जे आपण पाडलशिंग मार्गे मोठा हवे मार्गे जातोय तर दक्षिण आणि उत्तरच्या बाजूचे जे जिल्हे त्या सगळ्या बांधवांना जसं त्यांना मध्ये मध्ये शक्य आहे तसं तसं त्यांनी सहभागी व्हावं आपण पुढं पुढं पुणेकडे जातो तसं कोल्हापूरचा तिकडचा कोकणच्या पट्ट्यातल्या विदर्भातल्याने आणि खानदेशातल्या बांधवांना जसं त्यांना नगरपर्यंत सहभागी होता येईल किंवा पुढे पुण्याजवळ सहभागी होता येईल त्या पद्धतीनं सहभागी व्हावं आपण असं करत करत शांततेत मुंबईमध्ये जातोय फक्त विनंती महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला एकच आहे आपण तो आहेत तोपर्यंत आपल्या लेकराला आपल्याला आरक्षण द्यायचे आपल्या पाठीमागं जर आपण आपण असताना जर मराठ्यांच्या पोरांना आपण आरक्षण नाही दिलं तर प्रचंड आपल्या पोरांच्या हलवणार आहेत अंमली करण्याच्या वेळीपेक्षा बेकार वेळ मराठ्यांच्या पोरावरती येऊ शकते सगळ्याला माझ्या हात जोडून विनंती आपण घरी राहायचं नाही आपण घरी राहिलो तर आपल्या लेकराचं वाटप होत आहे ही शेवटची लढाई आपली ही आपल्याला जिंकायची आता महागारी आरक्षण घेतल्याशिवाय याच्या नाही याच्यावरती आपण ठाम येतो आता हे सगळं मला वाचता येणार नाहीये जे निवेदन आहे निवेदन सुद्धा आपण परफेक्ट सगळ्याला देतोय मला वाटतं याच्या पीडीएफ बनवून म्हणजे निवेदनाच्या ट्रॅक्टरमध्ये काय साहित्य घ्यायचंय ड्रम पाणी पिण्यासाठी कसे घ्यायचे पाण्याची व्यवस्था कशी सामान ठेवायची व्यवस्था कशी धान्य कसं घ्यायचं याचं सगळं ए टू झेड आपण लिहिलंय आपण याच्यामध्ये दोन दिवस दोन रात्री घातल्या लिहिण्यामध्ये ही मोठं इतकं मीडियासमोर समोर वाचणं शक्य होणार नाही त्याचे आपण पीडीएफ करून सगळ्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून दिलं त्या पद्धतीनं सगळ्यांना तयारी करायची आपण विशेष एक आचारसंहिता घालून दिलेली शांततेची त्या आचारसंहितेत मराठ्यांच्या घराघरातल्या बांधवांना जे आपल्या पाय रॅलीमध्ये सहभागी झालेत त्या सगळ्यांनी नेमात माझ्या असं सगळ्यांनी आचारसंहितेचं त्या नियमाचं पालन करायचं त्यापुढे एकाही मराठा समाजाच्या माणसानं जायचं नाही कोणी फोटो काढायसाठी गर्दी पुढे पुढे करा ना। करायची नाही कारण आपण आपल्या चा लेकराच्या न्यायासाठी चाललोय समोर मुंबईपर्यंत त्यासाठी डोक्यात एकच धरायचं जी तुकडी आपली ज्या तुकडीत आपल्याला नेमून दिले त्याच तुकडीत आपण सगळ्यांना चालायचं या तुकडीतून त्या टुकडीत जायचं नाही त्या तुकडीतून या तुकडी द्यायचं नाही कारण आपल्याला आपलं रक्षण आपल्या गाड्यांचं रक्षण आणि आपल्या सोबत असणाऱ्याचं सगळ्यांचं रक्षण आपल्यालाच करायचंय चा, शांततेत करायचंय हा महत्वाचा मुद्दा आणि आजपासून जो मार्ग आहे तो रूट हे तुम्हाला ग्रुप वा, आता ग्रुपवरती त्याचा व्यवस्थित पीडीएफ तयार करून रूट सुद्धा टाकेतला जाईल जरी ऐकण्यात काही ना आला असं नसन आलं तरी पण त्यामुळे रूट फक्त एक लक्षात ठेवा नंतरवालीपासून निघायचं घरी मात्र आता थांबू नका घराघरातला मराठा समाज मुंग्यासारखा बाहेर पडला पाहिजे आता तुम्हाला जसं जसं मध्ये सहभागी होता येईल तसं व्हा या रॅलीमध्ये शंभर असले तरी चालणार आहे आणि ते लाखात असले असले तरी चालणार आहे तरीही मुंबईपर्यंत मी मात्र शंभर टक्के आहे मी या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून लढायला लागलोय तुमच्या पाठबळाची गरज आहे तुम्ही सुद्धा तुमच्याच लेकरासाठी लढायचंय ही माझेच भाऊ माझेच माय लेकर आहेत माझ्याच बहीण आहेत म्हणून मी लढणार आहे मी मागं हटणार नाही हा आपला तुम्हाला शब्द ज्या ज्या शब्द दिला मी ते पूर्ण केलेला आहे त्यामुळे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विनंती आहे घरी थांबू नका हीच वेळ आहे आपल्या पोरांना आता मोठं करायचं आपण आहे तोपर्यंतच आरक्षण द्यायचं आयुष्याचं पोरायला पाठीमागं माहीत नाही मग आपल्याला काय होणार आहे म्हणून सगळेजण एकत्रित याबरोबर तिसरा मुद्दा आहे मुंबईतल्या सगळ्या जनतेला आणि विशेष करून मराठा बांधवांना विनंती आहे कोणी गट तट ठेवू नका आमच्याकडून तुम्हाला हात जोडून विनंती कोणीच गट तट ठेवू नका कारण आम्हाला आमच्या जिथपर्यंत ओळखी आहेत तिथपर्यंत आम्ही मराठा बांधवांना आणखीन सांगितलं नाही पण सांगणार आहेत सांगणार आहेत पण ओळखी नाहीत त्यांनी असं म्हणू नका की आम्हाला सांगितलं नाही आम्हाला फोन आला नाही ओळखी नसतील म्हणून सांगितलं असेल एवढ्या वेळेस आपण मराठा म्हणून आणि आपलेच महाराष्ट्रातले भाऊ म्हणून लढायची ही माझी तुम्हाला विनंती का विनंती आहे की अशी संधी पुन्हा मराठ्यांना नाही येणार या संधीचं सोनं करायचंय कोणालाही सांगितलं असलं तरी म्हणायचं नाही त्याला सांगितलं तेव्हा करत सगळा मराठा समाज मतभेद असतील नसतील मला माहित नाही सोडून एकत्र या तुम्हाला आमच्याकडून आग्रहाचं आव्हान आहे आणि विनंती सुद्धा आहे तुम्हाला नसल विचारलं तरी स्वतःहून तुम्ही पुढं पुढं येऊन करा कारण तिथं आपल्याला प्रचंड ग्राउंड लागणार आहेत प्रचंड पाण्याची व्यवस्था लागणार आहे त्याच्यासाठी मुंबईतल्या मराठा समाजाची आम्हाला आवश्यकता आहे त्यामुळे तुम्ही ते करावं याचबरोबर चौथी गोष्ट की उद्याच्याला एकोणतीस तारखेला आपली एक टीम इकाळची तिथले ग्राउंड ते बघण्यासाठी जाणारे शिवाजी पार्क असतील बी असेल माझत मैदान असेल आपली उद्याच्याला एक टीम मुंबईला जाती इकाळची बघण्यासाठी ग्राउंड किंवा कसं कसं एक आहे याच्यासाठी तर मुंबईतल्या ही विनंती की त्यांच्यासोबत आपणही तिथं था थांबावं आणि बाकी सगळे कामं मात्र आपल्या मुंबईतल्या मुंबईतल्या मराठा बांधवांनीच करून घ्यावेत आणि जनतेला ही मुंबईतला विनंती की आम्ही आमच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून येतोय सगळे जण महाराष्ट्र सर्व मुंबईतली जनता सगळ्या जाती धर्माची आपण मोठ्या मनानं सहकार्य करा तिथं सगळ्यांनी साथ द्या ही विनंती याचबरोबर पाचवा मुद्दा सवा मुद्दा आहे की ज्या रस्त्याहून आम्ही जातोय आता त्या रस्त्यामध्ये जे गावं यायला लागलेत त्या गावांनी चालणाऱ्या लोकांना साथ द्या रस्त्यात पाणी काय जे तुम्हाला शक्य असेल ते ती आपण व्यवस्था करा आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो जर एखाद्या गावात किंवा रस्त्यानं चालताना व्यवस्था नाही झाली तर आपण ज्या तुकडीत आपल्याला नेमून दिले याच्यासाठी तुकड्या नेमून दिल्या की कुठं काही नसल झाले एखाद्या गावात व्यवस्था तर आपल्या वाहनामध्ये आपण सगळं सोबत घेतलेलं आहे वाहन उभा करायचे त्याच वाहनाच्या ठिकाणी स्वयंपाक करायचा आहे आपण तिथं जेवण करायचे जेवण झाले की परत निघाले जे वाहन आहे आपलं शक्यतो त्याला घर बांधवा म्हणजे थंडीचं पावसाचं टेन्शन आहे शक्यतो त्याला घरच बांधवा की आपल्या घरासारखं पॅक बन सगळं उघडलं पाऊस आला तर रात मध्ये गेलो थंडी वाजली तर रात मध्ये गेलो उघाडलं बाहेर आलो चालायला लागलो आपल्या तुकडीतच आपले वाहनं ठेवा माणसं पुढे चालतील मागं वाहनं ठेवा कारण वाहनं जर पुढे गेले तर तुकडीतल्या माणसाला जर भूक लागली चहा प्यायचा नाश्ता करायचा त्याने करायचा कसा आपण आपल्या तुकडीत माणसं पुढे चालतील मागं वाहनं चालू द्या जागेवर तुम्हाला थांबता येईल तुमचा स्वयंपाक करता येईल तुम्हाला जेवण करता येईल एखाद्या गावात नसेल तर त्यामुळं सगळ्या वस्तूंशी सज्ज राहा महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्या माणसानं येताना ये जरी रस्त्यात कुठं काही नाही मिळत तर आपणच सज्ज राहा शक्यतो माझा एक असा अंदाज आहे अंतरवालीपासून मुंबई पर्यंत जाऊस्त शक्यतो आपल्याला काहीच करण्याची वेळ येणार नाही म्हणजे नाश्त्याची नाही जेवणाची नाही शक्यतो असं दिसतंय गावागावातले शेजारचे शेकडो गावं एकत्र येऊन ते रस्त्यात व्यवस्था करणार आहे अशी मला माहिती मिळालेली त्यामुळं आपलं आपण जे धान्य जे गोष्टी घेतोय जे जेवायसाठी साहित्य घेतोय हे आपल्याला मुंबईत गेल्यावरच उघडावं लागणार आहे असे माझ्यापर्यंत आलेली माहिती आहे त्यामुळे तुम्ही शक्यतो आपल्याला करण्याची गरजच पडणार नाही परंतु संख्या प्रचंड मोठी आपली म्हणून काहींकडून ते शक्य होईल नाही होईल हे आपल्याला आता सांगता येणार नाही म्हणून आपण सज्ज राहा आपल्या गोष्टी आपण गो जिथं गो आपल्याला वाटतं तिथं आपली तुकडी उभा राहिली की आपण लगेच जेवण करायचे जे पाणी घ्यायचं पाण्याची व्यवस्था करायच्या आपण आपले शक्य असले तर टँकर सोबतच घ्या शक्य असले तर, तर अम्बुलन्स वाल्यांना पण सांगा शक्य असेल तर आपले सगळं धान्य जागेवरच पीठ त्याचे तयार करून घ्या आणि कोरडं जास्तीचं घ्या जेणेकरून जास्त दिवस टिकल खाण्यासाठी दोन तीन प्रकारचं आपल्यासोबत सरपण बी राहू द्या सुली पण राहू द्या आंघोळे करण्यासाठी भांडे पण राहू द्या बकेट पण राहू द्या जेवणासाठी ताटं राहू द्या त्याचबरोबर तांब्या सुद्धा राहू द्या पाणी पिण्यासाठी आपल्या वस्तीनं सज्ज राहा कारण कपडे पण राहू द्या पांघराला हातरायला सुद्धा राहू द्या चटाया सोबत घ्या रगी पण घ्या शोटर घ्या मोफलरी घ्या सोबत तुम्हाला काही वाटलं नाही पाहिजे कधी रस्त्यानं पायदुखा लागले दुखीच्या गोळ्या घ्या गोळ्या खायच्या का ना कन मुंबईला चालायचं आता मागं पुढे बघायचं नाही कोणी थांबायचं नाही दुखायला लागलं कोणाची वाट बघायची अजिबात नाही त्या की गोळी घेतली की निघाला पुढं जेवायला भूक लागली आपली तुकडे थांबविली सगळ्यांनी जेवण करायचे उदाहरणार्थ तुमच्या गाडीत उदाहरणार्थच दहा लोक आहेत तुमच्या ट्रॅक्टर मध्ये म्हणा टेम्पोत म्हणा तुमच्या पिकअप मध्ये म्हणा किंवा तुमच्या ट्रक मध्ये तुमची काय वस्तू असेल टमटम असेल किंवा तुमची फोर व्हीलर गाडी असेल तिची माग काढून टाका माग तुमचे चार पाच जण झोपतील त्याच्यात कारण त्याला घरच बनवायचं थोडक्यात मग माग काढून टाका फक्त ड्रायव्हर तर यात त्याचं आणि डायरेक्ट त्याच्यामध्ये व्यवस्था करून ती तीही सिस्टम करा कारण कधी काही तुम्हाला जर भूक लागली तुमच्या गाडीत जर उदाहरणार्थ दहा लोक असले तर तुम्ही त्या दहा लोकांनी दहा लोकांनी आपण आपला मिळून स्वयंपाक करायचा कारण इतक्या लोकाला तुकडीच्याला आपण करू शकत नाही जे तुकडीत लोक आहेत आपले तिसचाळीस हजार तुकडीत उदाहरणार्थ लोक्या लो तर एवढ्याचं स्वयंपाक बनवणं सोपं नाहीये हेही समजून घ्या आपण आपल्या गाडीतलं साहित्य खाली उतरायचं आपण दहा उदाहरणार्थ दहा लगेच स्वयंपाक करायला दहा जण रेटून खायचं उदाहरणार्थ तुमचे ट्रक आहे ट्रक मध्ये तुमच्या चाळीस माणसं आहेत किंवा पन्नास आहेत किंवा शंभर आहेत काय जे असतील ते समजा मला तर त्या ट्रक मध्ये एक कप्पा करा तिथं आपले धान्य सरपण हे ठेवायसाठी तिथं एक कप्पा करा तुमचे आतरायचे पांघरायचे तुम्हाला घ्यायचे कपडे ठेवण्यासाठी साबणी डोक्याचं तेल काय काय असं दातं घासायचं त्या सगळ्या वस्तू त्याचा ठेवा आणि त्याच्या अलीकडच्या कप्प्यात तुम्हाला आराम करायला सुद्धा ठेवा कधी पाऊस आला किंवा थंडी वाजली तर कारण कुठं मंगल कार्यालय पूर्ण येत माहित नाही कुठं मंदिर पुरणार आहेत माहित नाही त्यामुळे तुम्हाला अडचण आली की तुम्ही डायरेक्ट त्या गाडीमध्ये झोपायची व्यवस्था करायची आपण स्वतः सज्ज होऊन चला अवलंबून आपल्याला राहायचं नाही कारण समाजाच्या लेकराला न्याय द्यायच्या गोरगरीबांच्या मराठ्यांच्या पोराला सत्तर पंच्याहत्तर वर्षात कोणी मोठं नाही केलं हे मोठे झाले आपल्याला वाटलं होता मोठं आपल्या लेकर मोठं करायसाठी कुणीच पुढं नाही आलं मराठा बांधवांना माझी खरोखर तुम्हाला सांगतो आज जोडून विनंती आपल्या लेकर मोठं करण्यासाठी एक नेता पुढं नाही आला आपण यांना सगळ्यांना मोठं केलं पण आपल्या लेकर मोठं करायला कुणी आलं नाही म्हणून सज्ज होऊन सगळेजण बाहेर पडा काम पटापट शेतीचे उरकून घ्या आता कारण वीस लाखदा बाहेर पडलो की आरक्षण राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका